नितेश कराळे सरांनी शिवसेनेच्या सभेत शिंदे मोदींना निब्बार धुतलं. देशात हिंदू खतरे में नाही, मोदी खतरे में है. मोदी ईडी सीबीआयची भीती लोकांना दाखवतात, तर हर कुत्ते के दिन आते है. चार जूनला भाजप सरकार पडल्यावर हेच ईडी सीबीआय मोदी जिथं लपून बसेल तिथून उचलून आणेल. अख्खा भारत दाढीवाल्यांपासून त्रासला आहे. एक महाराष्ट्रात दाढीवाला आहे, दुसरा दिल्लीत दाढीवाला आहे. नरेंद्र मोदी एकमेव असा फकीर आहे ज्याची संपत्ती तीन करोड आहे. अरे तीन करोडचा फकीर असतो का कुठे? देशातले सगळे लोक फकीर व्हावे मोदींसारखे.
मार म्हणते मैं हिंदू हूं, हिंदू हिंदू खतरे में, कुछ हिंदू खतरे में नहीं, मोदी खतरे में. मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको करत असते आणि राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायची होती या संट्या एकटाच. आणि या स्वतःले फकीर म्हणते ना, तर चार तारखेला रिझल्ट लागल्यावर त्याच्या गळ्यात झोलाच टाकायचा. केदारनाथले पाठवायचा त्याले त्या गुफेत जिथं तो चष्मा लावून ध्यान करायला बसला होता एकोणीसले. आणि एक दिवस संसदेत रडलं तेव्हा अठ्ठ्याण्णव हजार पाचशे करोड रुपये बंदा रिझर्व्ह फंड गायब केला. उद्या बँका डुबल्या, भारत डुबला तर कटोरो घेऊन फिरा लागन. हे जे ईडी सीबीआयचं मोदी भेव दाखवते तर हर कुत्ते के दिन आते हैं. सरकार जर पलटलं ना मनात, हेच ईडी हेच सीबीआय, आणि तू त्या गुफेत गेला का तिथून उचलून आणन तुले. सध्या दोन दिवसाच्या अगोदर दाढीवाला इथं येऊन गेला, येऊन गेला ना, त्या दाढी त्या दाढीवाल्याच्या डोक्यात प्रफुल्ल पटेल नावाच्या माणसानं छत्रपती शिवाजी महाराजाचा जेरेटोप घातला. त्यांना जराशी लाज नाही का? तो जेरेटोप छत्रपती शिवाजी महाराजाची शान आहे आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची जान आहे. आणि खरंच ह्या पंतप्रधान दाढीवाला लायकीचा आहे का? तुम्हीच विचार करा. अख्खा भारत या दाढीवाल्यापायी त्रासला आहे. एक इथं दाढीवाला आहे, एक तिथं दाढीवाला आहे. आणि इथं येऊन म्हणते नकली शिवसेना. अरे ज्या शिवसेनेची करंगई पकडून तुम्ही महाराष्ट्रात राजकारण केलं आणि आतापर्यंत सीटा निवडून आल्या, मागच्या वर्षी ज्या सीटा जिंकल्या त्या शिवसेनेच्या भरोश्यावर जिंकल्या, आणि आता तुमची लायकी नाही, नकली शिवसेना आम्हाला सांगून राहिले तुम्ही. अरे सांगून राहिले का नाही? आणि आता ह्या ह्या तिगाडी सरकारनं महाराष्ट्राच्या ह्या आमच्या आया बहिणी बसून यायले अर्धी तिकीट दिली, दिली का नाही? आता एस टी महामंडळाची अर्ध्या तिकीटची का गरज आहे जी? का ह्या दररोज भावाच्या घरी चकरा मारणार आहे का? यायले भावजाई उभी तरी ठेवते का? आणि गेल्याय भावाच्या घरी तर भावजाई दिवाळीले एक शंभर रुपयाचं पोतीला फेकून मारते. यायले रोज गरज कायची आहे? यायले रोज गरज सिलेंडरची आहे. ते सिलेंडर अर्ध्या किमतीत द्यायला पाहिजे, ते नाही दिलं चोट्यानं. दिलं का? दिलं का? नाही दिलं.
सिलेंडर महाग झालं. तुमच्या घरी एका मध्यमवर्गीय माणूस बसून आहे, तुमच्या घरी तुरीची दाई, तुरीची दाईचा तीस किलोचा कट्टा आणते, दोन कट्टे सांगता तुम्ही नवऱ्याले, सांगता का नाही? हा, तांदूळ एच एम टी तांदूळाचे दोन कट्टे निया ड्रामात भरून असन तुमच्या घरी वर्षभराचं धान्य. ह्या दाढीवाल्यानं या गोर गरिबाच्या तीस किलोच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावला साल्यानं. इतकं बदमाश आहे. म्हणजे कुठं कुठं लुटून राहिले तुम्हाला समजून घ्या. ठीक आहे, यानं सगळ्यात जास्त फायदा या देशातल्या मुक्या अन्या, मुक्या अन्याले ओळखता का? मुक्या अन्या, त्याचा सोबती एक आहे अडाणी, हा त्याचा फायदा केला. आणि त्याचा फायदा कसा केला? बी एस एन एल कंपनीचं ढोबर बंद केलं आणि जिओ आणलं, आणलं जिओ, हा फुकट सिम, दोन जीबी डाटा अनलिमिटेड कॉलिंग, भका भक भका भक पेलवलं. सहा महिने फुकट दिलं, फुकट दिलं का नाही? सहा महिने, सहा महिने फुकट दिल्याच्या नंतर झोपकानं म्हणते एकशे नव्याण्णव घ्या ना शेकून गरम फडक्यानं. आता पुन्हा शेकवणार आहे तुमची तो मोदी, थांबा, हा, गरम फडक्यानं शेकवणार आहे. आता प्रत्येकाच्या घरी असंच इलेक्ट्रिक बिल, इलेक्ट्रिकचं मीटर येणार आहे, प्रीपेड, प्रीपेड मीटर येणार आहे, प्रीपेड. जर पैसे भरले तर लाईन चालू, पैसे भरले नाही तर लाईन बंद. घ्या ना, द्या ना त्याले मत. अजून पाच वर्ष शकून घ्यायची नसन तर राजाभाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. अजी अक्का भारत लुटून खाल्ला जी यानं, दाढीवाल्यानं. मी यायचं सगळं पाहून राहिलो. मार म्हणते मैं हिंदू हूं, हिंदू हिंदू खतरे में, कुछ हिंदू खतरे में नहीं, मोदी खतरे में, कुछ हिंदू खतरे में नहीं. ब्याऐंशी टक्के लोक हिंदू आहे या देशात. मले छत मले अडतीस वर्षाच्या कार्यकालामध्ये कोणताच मुस्लिम म्हणायला नाही आला का तू मुसलमान होय, कोणीच नाही म्हणायला आलं. हिंदू कसा खतरे में राहीन जी? आणि मार आपल्याला सांगते या हिंदू. अरे हिंदू धर्म म्हणते का आपली आई मेली तर आपण केशवपन करतो, टकलं करतो. ह्या चोट्यानं केलं का माई मेली द्यायची? केलं का तुम्ही सांगा? हिंदू रीतिरिवाजानुसार मी नाही म्हणून राहिलो, या भारतातले चार चार शक्तिपीठ आहे हिंदू धर्माचे. त्या शक्तिपीठाचे शंकराचार्य म्हणते का कोणतंही शुभ कार्य करायचं असेल, घराचं वास्तुपूजन करायचं आहे नवरा बायको बसते, भागवत सप्ताह करायचा असेल तर नवरा बायको बसते, मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको करत असते, आणि राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायची होती या संट्या एकटाच कॅमेरा होता का नाही? अरे होता का नाही? मोदी जिथं तिथं फोटो, त्या वॅक्सिनच्या याच्यावर फोटो लावला, पेट्रोल पंपावर फोटो लावला का नाही? खताच्या बॅगवर फोटो, खताच्या बॅगचे ए कुठंच नाही सोडलं, शेतकऱ्याला लुटलं. पाचशे अडतीस रुपयाची बॅग चौदाशे तेरा तेराशे साडे तेराशे नेली. युरियाची बॅग दीडशेची होती शेतकऱ्याची, साडेतीनशेला नेली. आत्ता दोनशे रुपये वाढवले चोट्ट्यानं पुन्हा. घ्या ना, द्या ना मत त्याले. अरे हे अच्छे दिन होय का? आम्हाला बुरे दिन पाहिजे ना आमचे वापस, अच्छे दिन नाही पाहिजे. म्हणून आपला हिंदू धर्म गिर्म काही खतरे में नाही आहे. हे सगळे आता यायचं कोणतंच कार्ड चालून नाही राहिलं. मग बोलाचं का, ह्या पक्ष फोड, थो पक्ष फोड, सुरत मार्ग गुवाहाटी, पन्नास खोके माजले बोके, मस्त ठीक आहे. मग पवार साहेबाचा पक्ष फोड. आणि आता कोणतंच कार्ड यायचं चालून नाही राहिलं. आणि हे टोटली, अरे एवढा धिंगाणा केला तुम्हाला का सांगू आता. मोदी ढोंगी रडते ढोंगी. मग एका महिन्यात तीन वेळा खोटा बोलला ह्या. किती वेळा? तीन वेळा. पाच मिनिट घेतो आणि संपवतो. म्हणून ह्या म्हणते मग फकीर हूं झोला लेके चल देऊ. साल्या आम्हाला फकीर कर, आमच्या गळ्यात टाक एक झोला, तू तर हाय. अन ए फकीर कसा असावा या देशाचा? परवाच्या दिवशी तीन दिवसा अगोदर मोदीनं फॉर्म भरला, त्याच्या ॲफिडेव्हिट मध्ये मोदीनं उत्पन्न दाखवलं तीन करोड रुपये. तीन करोडचा फकीर असते का रे बाबा? दोन करोड सदुसष्ट लाख रुपयाचे एफ डी I मोदीच्या नावानं. मायापाशी ॲफिडेव्हिट आहे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा, पाठवून देईन. अरे असा फकीर, बंदे लोक फकीर हो भारतातले मग मोदी सारखे. आणि ह्या स्वतःले फकीर म्हणते ना, तर चार तारखेला रिझल्ट लागल्यावर त्याच्या गळ्यात झोलाच टाकायचा आणि त्याले केदारनाथले पाठवायचं, केदारनाथले पाठवायचं त्याले त्या गुफेत जिथं तो चष्मा लावून ध्यान करायला बसला होता एकोणीसले. कारण या देशाचा सत्यानाश रिझर्व्ह बँकेचा रिझर्व्ह फंड हे बायकोच्या गळ्यातलं डोरलं होय. आणि बेवड्याले सरी समजते का हे डोरलं इकाचं नाही. यानं कोरोनाच्या काळात अठ्ठावीस हजार करोड रुपये रिझर्व्ह फंड रिझर्व्ह बँकेतला वापरला. मग शहात्तर हजार करोड घेतले तिथून सहा महिन्यानं, तिथून चार पाच महिन्यानं एक लाख अठ्ठावीस हजार करोड घेतले. आणि एक दिवस संसदेत रडलं तेव्हा अठ्ठ्याण्णव हजार पाचशे करोड रुपये बंदा रिझर्व्ह फंड गायब केला. उद्या बँका डुबल्या, भारत डुबला तर कटोरो घेऊन फिरा लागन. उद्योगपत्याचं चौदा लाख करोड रुपयाचं कर्ज मोदीनं माफ केलं ह्या मुक्या आण्याचं, पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड रुपये कर्ज माफ करायला हे चोट्ट पैसे नाही म्हणते. सांगा, अरे कुठं घेऊन जायचा न्याय? उद्योगपत्याचं कर्ज, तुमच्यावर कर्ज असेल तर चार वेळा बँक तुमच्या घरी येते. आणि याचे सोबती नीरव मोदी, ललित मोदी, विजय माल्या, तो पुन्हा कोण होय? हा मेहुल चोक्सी, अकरा हजार बारा हजार करोड घेऊन चोट्टे पयाले. कसे पयाले? कोणा पळू दिले? आणि आपल्या उरावर जर कर्ज असेल ना, चार या अधिकारी येते, येते ना, भरा पैसे, नाही तर गायब करतो गाडी, उचलून नेतो गाडी. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा का या देशाले पंचवीस ते तीस वर्ष मागं मोदींना आणलं आहे. म्हणून मा एवढं सांगणार राहीन का येणाऱ्या निवडणुकीत बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार तडीपार. आणि म्हणून तडीपार करायचं असेल तर येणाऱ्या निवडणुकीत राजाभाऊ वाजे यांच्या नावासमोरचं मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून यांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा. मी अनहोगानं इथं आलो, मला जायचं होतं भिवंडीले, पण माझी सभा सरगण्याची संपली चार वाजता. म्हणलं आता कुठंतरी गेम भरवा लागल, म्हणून <laughs> जाता जाता ठीक आहे. तर मी इकडं आलो, मायापाशी बोलण्यासारखे खूप विषय आहे, ठीक आहे, आणि भरपूर लोक बोलायचे आहे. आणि हे जे ईडी सीबीआयचं मोदी भेव दाखवते, तर हर कुत्ते के दिन आते हैं. हे सरकार जर पलटलं ना मनात, हेच ईडी हेच सीबीआय, आणि तू त्या गुफेत गेला का तिथून उचलून आणन तुले. कारण ए कारण इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये सहा हजार करोड रुपये bjp जमा केले, आणि म्हणून हे पन्नास पन्नास खोके देऊ शकते, म्हणून हे एखाद्या देश राज्याचं सरकार पाडू शकते. आणि याचा एक टॅगलाईन आहे, तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा. तसंच आहे ना, तुम्हाला जे व्हॅक्सिन टोचली ना, ह्या व्हॅक्सिनची टेस्टिंगच पूर्ण व्हायची होती, तर तिच्याकडून त्रेपन्न करोड रुपये घेतले मोदीना आणि इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चची परवानगी दिली आणि तुम्हाला इंजेक्शन ढोसले, मार सेल्फ्या काढू काढू स्टेटस टाकले. टाकले का नाही? हा, ज्याचं इंजेक्शन टोचलं ना त्या कंपनीचा मालक आता आठ दिवसाच्या अगोदर सुप्रीम कोर्टात म्हणे का या इंजेक्शनमुळे ब्रेन हॅमरेजचा झटका येऊ शकते आणि कोणाला हार्ट अटॅक येऊ शकते. का एकामेकाच्या तोंडाकडे कायले पाहून राहिले आता? आता शेकून घ्या. त्यानं जो फोटो टाकला तिथे इंजेक्शन असंच लावलं होतं, व्हिडिओ नाही टाकला, त्यानं घेतलं का नाही तर माहित बी नाही. घ्या ना मग. स्वतः भाषणात म्हणते मैं अनपढ हूं. आता अनपढाले निवडून दिल्यावर हे असंच करणार आहे.
स्वतः म्हणलाय, त्याचा तडीपार सोबती पत्रकार परिषद घेते आणि तो सोबत्याले म्हणते अनपडू, त्याचा तडीपार सोबती पत्रकार परिषद घेते आणि त्याच्यात पंतप्रधानाची डिग्री दाखवते. का दाखवते डिग्री? डिग्री कोण्या विषयात? तर एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषयात आमचा पंतप्रधानाची डिग्री आहे. एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषयच नाही आहे भारतात. आणि ते डिग्री एकोणीसशे अठ्याहत्तरची, खोटं पहा किती खोटं बोलते, एकोणीसशे अठ्याहत्तरची डिग्री, त्या डिग्रीवर फॉन्ट एकोणीसशे त्र्याण्णवचा, फॉन्ट त्र्याण्णवले जन्मल्याला, या पठ्याले डिग्री अठ्ठ्याण्णवले भेटली. त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे. अबे कमीत कमी साले कॉप्या करता लोकायले तर लोका दिसू देऊ. म्हणून आपण एका अनपढ गवार पंतप्रधान निवडून दिल्यावर हे असंच होणार आहे. म्हणून चांगले लोक निवडून द्या. या देशात या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, सर्वसामान्य माणसाला न्याय भेटला पाहिजे, बेरोजगार लोकांना रोजगार भेटला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. ठीक आहे, म्हणून या देशाचं संविधान वाचावं याच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत इंडिया अलायन्सचे दोनशे त्र्याहत्तर प्लस आकडे आले पाहिजे. याच्यासाठी राजाभाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताने विजयी करा.
अतुल राजे भवर म्हणतात, उद्धव साहेबांनी मोदीला चक्क रस्त्यावर आणलं, धन्यवाद उद्धव साहेब. राजीव सावंत म्हणतात, देशाची प्रगती फक्त आणि फक्त काँग्रेसच करू शकते. मोदी आणि भाजपा फक्त हिंदू मुसलमान करणार आणि आपापल्या तिजोऱ्या भरणार. उद्धव ठाकरे यांची शिवसेना यापुढे सर्वात मोठा प्रादेशिक पक्ष असेल. भाजपचं स्वप्न आता कायम मोडीत गेले आहे. पुढे ही शिवसेना फिनिक्स पक्षासारखी झेप घेत आहे. मुंबईतील निवडणूक मराठी विरुद्ध इतर अशी व्हायला पाहिजे. मराठी भाषिक जनतेने एकत्र येऊन शिवसेनेला मतदान केले पाहिजे. मुस्लिम आणि ख्रिश्चन मतही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळणार.